नमस्कार, शिवशाही नेटवर्कमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे सुंदर अशी ही सेमी पैठणीची साडी. आणि आता 15 ऑगस्ट येते, तर सुंदर असणार हा एकदम पांढरा आणि एकदम फ्रेश कलर असतात, पांढरा शुभ्र फ्रेश असणार हा व्हाईट कलर आणि त्याला पिंक कलर कॉम्बिनेशन त्याची काठ बघूया. सुंदर असणार हा एम्ब्रॉयडरी पिकॉक येणार दोन बुट्टींमध्ये आणि सुंदर असते हा मीनाकारी बुट्टीमध्ये आणि पूर्ण ऑल ओव्हर आणि एकदम नाजूक काठ असलेली तिची बुट्टी आणि पूर्ण ऑल ओव्हर बघा. आणि कॉन्ट्रास्ट असता हा त्याचा ब्लाऊज पीस आहे आणि हा त्याचा नेस्ता भाग येणार आहे. तर तुम्हाला कसं वाटते नक्कीच कमेंट करायचं आहे तुम्ही. आणि त्याच्यात सुंदर असतं हे कलर्स आहे बघा, पिंक कलर आणि त्याला येल्लो कलर कॉम्बिनेशन, नंतर हा मँगो कलर आणि त्याला ग्रीन कलर कॉम्बिनेशन त्याचे काठ आहे सुंदर असे. आणि हा two tone colour shade mehndi colour आणि त्याला पिंक कलर कॉम्बिनेशन त्याचे काठ आहे. आणि हा ओनियन कलर बघा, हा ओनियन कलर पण एकदम सुंदर आणि एकदम फ्रेश असणारा टू टोन कलर शेडमधला ओनियन कलर आणि त्याला पण पिंक कलर कॉम्बिनेशन त्याचे काठ आहे. आणि हा त्याच्यातला शेवटचा कलर पॅरोटिन कलर आणि त्याला पिंक कलर कॉम्बिनेशन त्याचे काठ. जर तुम्हाला यातून कोणता पण कलर आवडत असेल तर नक्की स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि आता 15 ऑगस्ट येते, तर सुंदर अशी ही 15 ऑगस्टसाठी व्हाईट कलर आणि त्याला पिंक कलर कॉम्बिनेशन तर आवडत असेल लाईक आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.